नमस्कार मित्रांनो, आज परत मंथनच्या माध्यमातून मंथन करण्यासाठी आपण भेटायला आलो आहे. आर्थिक विषयातून सामा बीड जिल्ह्याची कशी होरपळ चालू आहे ती सध्याच्या परिस्थितीला टोकन हे आपल्याला मिळाल्यानंतर लक्षात येते. टोकन म्हणतोय, token. Dnyanradha multistate cooperative society, Sairam multistate cooperative society, Masaheb multistate cooperative society, तत्सम अशा एकूण सहा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटींनी आज बीड जिल्ह्याच्या आर्थिक विकासावर घाव घातलेला आहे. आज खऱ्या अर्थाने त्यांची विवंचना खूप मोठ्या प्रमाणात सामाजिक परिस्थितीमध्ये भोगा भोगावी लागायला लागली आहे. राजस्थानी मल्टीस्टेटनं तर त्या सामाजिक परिस्थितीची परिस्थितीमध्ये त्या माध्यमातून अजूनच भर घातलेली आहे. पण या जिल्ह्यातल्या सर्वसामान्य लोकांनी ज्या काही ठेवी ठेवल्या, ज्या सर्वसामान्य माणसांनी आपली जमा केलेली पै न पै या या मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटींमध्ये ठेवली आणि या आशेने की या पैशाचे रू चार आण्याचे कमीत कमी दोन पैसे तरी वाढवून मिळतील या अनुषंगाने या मल्टीस्टेटकडं आशेच्या किरणाने पाहिलं, पण या मल्टीस्टेटनं यांना दिलं काय? गेल्या दहा दिवसापासून या मल्टीस्टेट को ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीचा खूप मोठा गदारोळ सुरू होतो आहे होता. या मल्टीस्टेटनं तारखेवर तारखा, तारखेवर तारखा, तारखेवर तारखा देऊन सामाजिक परिस्थितीमध्ये एक द्वंद्व निर्माण केला आहे. सामाजिक परिस्थिती ही कशा पद्धतीने लायाला गेली आणि सामाजिक परिस्थितीमध्ये आज सर्वसामान्य माणूस कशा पद्धतीनं लाचार झाला आहे ना, या मल्टीस्टेटच्या दारात उभा राहिलेल्या माणसांकडून बघायला मिळत आहे. अहो, त्या तुटपुंज्या आपल्या आपण एक एक पै कोळ गोळा करून ठेवलेली आपली जी जमापुंजी आहे ना, ती जमापुंजी मिळवण्यासाठी सामाजिक परिस्थितीमध्ये हे लोक भिकाऱ्यासारखं भिकाऱ्यासारखं या द मल्टीस्टेटच्या दारात उभे राहिली तो. आणि यांचे अधिकारी मोठ्या रुबाबात मोठ्या ह्याच्याने त्या लोकांना उन्हातान्हात कसल्याही पाण्याची व्यवस्था नाही, कसलीही मंडप व्यवस्था नाही, कसल्याही प्रकारचं त्यांना न अल्पोपहाराचं साधन नाही की ते दिवस दिवस त्या मल्टीस्टेटच्या दारात कडकडत्या उन्हात थांबतायत आणि सामाजिक परिस्थितीमध्ये त्यांना त्यांच्या मिळ जमा केलेल्या रकमेला मिळवण्यासाठी त्यांच्या हवाली केलं जातं एक टोकन.
कुणाला पाच तारखेचं, कुणाला बावीस तारखेचं, कुणाला एप्रिलच्या दोन तारखेचं, अशा पद्धतीने टोकन वाटलेत. आणि पहिल्याच टोकन, ज्यांना पहिल्या तारखेची टोकन मिळाली होती त्यांचे अद्यापही एक रुपयासुद्धा त्यांच्या खात्यावर वर्ग झालेला नाही आहे. खऱ्या अर्थानं ही जर विवंचना सर्वसामान्य माणसाला जर भेडसावत असेल ना, तर त्यांनी पैसे ठेवायचे कुठं हो? कारण की पैसे ठेवताना, एफ डी करताना सर्वसामान्य माणूस हा गोंधळात पडण्याच्या नादात नाही आहे. कारण की त्याची त्याची रक्कम असते थोडीशी आणि त्याच्यासाठी त्याला नॅशनल किंवा मल्टीनॅशनल बँकेच्या पायऱ्या चढण्याची कुवत नसते. नॅशनल आणि मल्टीनॅशनल मल्टीनॅशनल बँका तुम्हाला चांगल्या पद्धतीची सर्व्हिस देतात, पण त्यांचे त्यांचे पैसे तुम्हाला परवडत नाहीत, त्यांना पैसे देणं तुम्हाला परवडत नाही, त्यांच्याकडे ठेवी ठेवणं परवडत नाही. कारण की त्यांचे जे छुपे चार्जेस आणि छुप्या पद्धतीचे छुप्या पद्धतीने जे त्यांनी मांडलेले खेळ आहेत ना, ते सर्वसामान्य माणसाला जीव घेणे आहेत. आणि राहिलं तर राष्ट्रीयकृत बँकेचं, तर राष्ट्रीयकृत बँकेची अवस्था काय आहे ते मुद्रा लोनच्या माध्यमातून आपल्याला पाहावयास मिळते. ज्या पद्धतीने मुद्रा लोनची अवस्था या नॅशनलाइज बँकेने केली ना, तशी सर्वसामान्य माणसाची अवस्थासुद्धा या नॅशनलाइज बँकेने केलेली आहे. आज सर्वसामान्य माणूस हा नॅशनलाइज बँके नॅशनलाइज बँकेच्या राष्ट्रीयकृत बँकेच्या पायऱ्याच चढण्याची इच्छा नाही आहे. कारण की यांच्या यांच्या कर्मचाऱ्यांमधला असलेला मुजोरपणा आणि यांच्या यांच्या फिरवाफिरवीच्या कार्यक्रमामुळं सर्वसामान्य माणूस वैतागला आहे. आणि त्यामुळं स या या धोरणांमुळं आज अपपर्यायानं सर्वसामान्य माणूस ह्या मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटींच्या पायऱ्या चढायला विवश झालेला आहे. विचार करा तुम्ही की सामाजिक परिस्थितीमध्ये जर तुम्ही या गोष्टीची या गोष्टींना पर्याय तुम्ही शासन निर्माण करून देताय, या पद्धतीने तुम्हाला एक नवीन आयाम जोडून देताय, तर या आयामामुळं सामाजिक द्वंद्वाला का निर्मिती व्हायची नाही? आणि मग अशा पद्धतीनं ग्राहकांची जर हेळसांड होत असेल सामाजिक परिस्थितीमध्ये, अशा सर्वसामान्य माणसांना दिवसादिवस दिव दिवसेंदिवस उन्हामध्ये उभा टाकायचं, उभा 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 करायचं आणि पुन्हा त्यांच्यासमोर हात जोडायची की माझी विनंती आहे की आपण खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला सहकार्य करत आलात, तर ह्याच्यापेक्षा हास्यास्पद गोष्ट कोणती आहे? नियोजन करा त्यांच्यावर. तुम्हा तुम्ही ज्या पद्धतीने त्यांनी तुमच्यावर विश्वास टाकला होता ना, त्या पद्धतीने त्यांच्या विश्वासाला कुठंतरी तुम्ही जागे व्हा, त्याची थोडीशी जाणीव दाखवा. आणि प्रत्येक तुमच्या ग्राहकाचा डाटा तुमच्याकडे आहे, प्रत्येक ग्राहकांचे नंबर तुमच्याकडे आहेत, त्या डाट्यानुसार तुम्ही त्या ग्राहकापर्यंत तुम्ही संपर्क साधा आणि तुम्ही त्या पद्धतीने त्यांना कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करा. भर उन्हात, भर तळतळत्या उन्हात त्यांना जर तुमच्या शाखेंच्या बाहेर फक्त टोकन गोळा करण्यासाठी जर थांबवत असताल ना, तर ही विवंचना तुम्हाला सामाजिकदृष्ट्या कुठंच माफ करणार नाही.
अहो, कोणतं पाप घेताय तुम्ही? ज्या लोकांनी तुम्हाला पै न पै गोळा करून तुमच्या उद्योगधंद्याला मोठं करण्यासाठी, तुमच्या आयुष्य आराम करण्यासाठी ज्या त्या चैनी तुम्ही या लोकांच्या जीवावर केल्यात ना, त्या लोकांचं पाप तुम्ही तुमच्या मस्तकावर घेतलेलं आहे. खऱ्या अर्थाने तुम्ही आज या लोकांची प्रतारणा करून तुम्ही हसू नका, कारण की या या प्रतारणेनंतर जी तुम्हाला शिक्षा सामाजिक द्र दृष्ट्या तुम्हाला मिळणार आहे ना, ती तुम्हाला कुठंच माफ करणार नाही. त्यामुळं साहेब, हात जोडून काम भागणार नाही आहे. तुम्ही स्वतः या गोष्टीकडं कशा पद्धतीनं मिळालेल्या पैशाला तुम्ही ज्या पद्धतीनं लोकांना विनंत्या करू करू त्यांच्या एफ डी I वाढवल्या वाढवल वाढवल्या, ज्या पद्धतीने तुम्ही त्यांच्याकडून पैसा गोळा केला, तुमचे अधिकारी फिरून तुम्ही त्यांच्याकडून डिपॉझिट गोळा केले ना, तर त्याच पद्धतीने या लोकांच्या विश्वसनीयतेला आज उन्हात उन्हातानात उभे करून त्यांच्यावर अशा पद्धतीनं ओरडाओरडी करण्याची वेळ आणू नका. कारण की बु बुडलेला माणूस काही करून आपले पैसे वसूल करण्याच्या मार्गावर आहे, त्याला दुसरे म मार्ग अवलंबायचे नाहीत. कारण की त्यांनी जी खरं सांगतो ना की जे घामाचे पैसे आहेत ना, त्या घामाच्या पैशाला खरीच किंमत असते हो साहेब. त्या कि त्याच्यातला जर चाराने जरी हरवले ना, तर त्या आत्म्याचा तळतळाट, सर्वसामान्य मा तो तळतळता तळतळता आत्मा त्या माणसाला कशा पद्धतीने विवश करतो ना, त्याची उदाहरणं म्हणजे ते उन्हातल्या लाईनी आहेत, त्या उन्हातल्या रांगा आहेत की ज्या कसल्याही प्रकारचा मान अपमान न विचार करता आपण कशा पद्धतीने पैसे ठेवले, त्या त्यावेळेस आपल्याला कशा पद्धतीच्या ट्रीटमेंट मिळाल्या, हे सगळं विसरून गेलं आहे. त्याला फक्त तुमच्याकडून त्यांनी ठेवलेली रक्कम त्याला परत पाहिजे. त्यामुळं फक्त हात जोडू नका साहेब, किंवा त्यांना फक्त कोरडे आश्वासनं देऊ नका. तर सामाजिक परिस्थितीमध्ये तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमच्याकडे असलेले डाट्यांचं नियोजन करा आणि प्रत्येक माणसाच्या संपर्कात तुमची टेली तुमची टीम लावा. तुमच्याकडे टीम खूप मोठी होती साहेब, खूप मोठ्या पद्धतीने तुम्ही तुमचा विस्तार केलेला होता. त्या विस्ताराला तुम्ही कुठेतरी कामाला लावा आणि प्रत्येक माणसापर्यंत तुम्ही मॅसेज या या तारखेपर्यंत तुमचे पैसे तुमच्या खात्यात जमा होतील. जर आर टी जी एस शक्य नसेल ना, तर लिक्विड कॅश पद्धतीने तुम्ही त्यांना पैसे द्या, त्यांच्यावर उपकार करा आणि सर्वसामान्य माणसाची व्यथा कुठंतरी थांबवा. नमस्कार.